सप्तशृंगी वृद्धाश्रम नांदुरी येथे आरोग्य शिबिर 5/6/2025 रोजी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, डॉक्टर हेमंत पवार, वैद्यकीय अधीक्षक उपजिल्हा रुग्णालय कळवण, डॉक्टर विलास चव्हाण, वैद्यकीय अधीक्षक ग्रामीण रुग्णालय डांग सौंदाणे या दोन्ही रुग्णालयाच्या वतीने सप्तशृंगी वृद्धाश्रम व अनाथालय नांदुरी येथे श्री गंगा पवार संयोजक यांच्या परवानगीने आरोग्य शिबिर घेण्यात आले. शिबिरामध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह, ECG, sickle cell, महाबाल्याच्या सर्व तपासण्या करण्यात आल्या. तसेच वरील आजाराविषयी माहिती दिली. ही अवस्था वयोवृद्ध असल्यामुळे येणारे जे दैनंदिन जीवन आनंदाने, हसतमुख, आरोग्यमय कसे जाणार याबाबत मार्गदर्शन केले. तसेच मधुमेह, उच्च रक्तदाब रुग्णांना आपले औषध गोळ्यांचे डोस वेळेवर न चुकता घेणे, त्यामुळे हृदयविकार आणि पक्षाघात या आजारांचे धोके आपल्याला टाळता येऊ शकतात. डॉक्टर दीपाली बागुल, दंतचिकित्सक यांनी सर्व रुग्णांचे मुख तपासणी केली व व्यसनाचे परिणाम, त्यापासून होणारे आजार याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तंबाखूपासून सुटका व दूर राहण्यास उपाययोजना सांगण्यात आल्या. शिबिरासाठी डॉक्टर दीपाली बागुल, गुलाब पवार, देविदास बागुल उपस्थित होते. Girna varta मुख्य संपादक कुशाल देवरे, अभोणा, कळवण.